हे आहे किनवट टुडे नेटवर्क. आपण पाहत आहात किनवट टुडे न्यूज. परिसरातील घडामोडीवर एक नजर. महाबातमी महाचॅनल. किनवट टुडे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट टुडे न्यूज. काही ठळक बातम्या.
या नात्याने तालुका प्रशासनातर्फे मला तालुक्यातील सर्वांना ही विनंती करायची आहे आणि आवाहन करायचं आहे की या येत्या गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर जिथे गणेश मंडळ तिथे लसीकरण, कोविड लसीकरण असा एक उपक्रम आपण माननीय जिल्हाधिकारी महोदय आणि माननीय सहाय्यक जिल्हाधिकारी महोदय यांच्या मार्गदर्शनाखाली राबवतोय. त्या दृष्टीने आपण सर्व गणेश मंडळांना शांतता समितीच्या बैठकीत सूचना दिलेल्या आहेत. तसेच नगरपालिका मुख्याधिकारी यांना सुद्धा या बाबतीत सूचना देण्यात आलेल्या आहेत. किनवट शहरामध्ये जिथे आस्थापना असतील, वेगवेगळे दुकानं असतील मार्केटमध्ये, त्या दुकानदारांचे मालक आणि दुकानदारामधले कर्मचारी, दुकानांमधले कर्मचारी यांचं सगळ्यांचं लसीकरण करून घेणं प्राधान्यानं गरजेचं आहे. जे लसीकरण करण्यास टाळाटाळ करतील त्यांच्या आस्थापनांना दुकानं उघडण्यासाठी बंदी राहील नगरपालिकेतर्फे. तसेच तहसील प्रशासनातर्फे आम्ही किनवट तालुक्यातील सर्व शासकीय आणि सर्व निमशासकीय HOD जे आहेत, सगळ्या कार्यालयांचे प्रमुख जे आहेत, त्यांना आज एक पत्र निर्गमित केलं आहे. त्यामध्ये कार्यालयातील सर्व अधिकारी कर्मचारी यांचं प्राधान्याने कोविड वॅक्सिनेशन करून घ्यायचे आणि त्या बाबतीत आम्ही सगळ्या कार्यालयांकडून सगळ्यांचं वॅक्सिनेशन झालं आहे असं एक प्रमाणपत्र तहसील कार्यालयामध्ये घेणार आहोत. या दृष्टीने आपल्याला किनवटमध्ये आज रोजी आपलं 27%च वॅक्सिनेशन कंप्लीट आहे, तर आपल्याला लवकरात लवकर येणाऱ्या या महिन्यामध्ये जास्तीत जास्त लोकांना वॅक्सिनेशन करून कोविडची जी संभाव्य धोका आपल्याला आहे, येणारी तिसरी लाट, याच्यापासून आपल्या किनवटमधल्या लोकांचं संरक्षण करायचं आहे. सोबतच आम्ही सेतू चालकांना सुद्धा पत्र देतोय, ST महामंडळ, MSCB सगळीकडे आम्ही पत्र दिलेत. तर यामध्ये पत्रकार बंधूंना सुद्धा आणि सर्व किनवटमधील जे प्रतिष्ठित नागरिक, सन्माननीय लोकप्रतिनिधी, सन्माननीय पत्रकार बंधू सगळ्यांना आमचं आवाहन आहे की आपण जास्तीत जास्त या कोविड वॅक्सिनेशनला जाहीर प्रसिद्धी द्यावी आणि तालुका आरोग्य अधिकाऱ्यांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत की जास्तीत जास्त ठिकाणी लसीकरण उपलब्ध करून द्यावं. तर येणाऱ्या 20 दिवसांमध्ये प्राधान्याने येणाऱ्या गणेशोत्सवामध्ये जास्तीत जास्त जनतेने समोर येऊन स्वतःहून स्वतःचं आणि स्वतःच्या कुटुंबियांचं कोविड वॅक्सिनेशन करून घ्यावं ही विनंती.
आमच्या चॅनलचे अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा व इतर ग्रुपवर शेअर करा.